नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आहे ना खूप दिवसांनी व्हिडिओ काढतोय, कारण की वेळच भेटत नाही. बघा किती छान मस्त ऊन पडलंय आणि एवढ्या दिवस तर खूप पाऊस होता, सगळीकडे मस्त पाऊस पडत होता, काही ठिकाणी खूप नुकसान झालं. तर आज म्हटलं चला आपण व्हिडिओ बनवूया. आज आम्ही चाललेलो आहे दशरथ घास आणायला. बघा आमच्या इकडं किती चारा वाढलेला आहे बघा, गिन्नी गवत आहे, इकडं काय हे खोंड्या, इकडं वांगे. बघ किती छान परिसर, एकदम मस्त. नारळाचं झाड बघा आपलं किती छान दिसते. तर आपण चाललोय आता दशरथ घास आणायला. आणि असं एवढं लफान असलं ना तर वाघ पण असतात, त्याच्यामुळं एका माणसाला चारा आणायला जाता येत नाही, दोनच माणसं लागतात. म्हणजे एक माणूस लक्ष तरी ठेवतं वाघ इकडून येतोय की तिकडून येतोय, कारण की एवढं लपान असल्यावर वाघ तर असत्याचे. आणि आजकाल वाघांची खूप भीती झाली. शेतकऱ्याला शेतात काम करणंसुद्धा अवघड झालं आहे. हे बघा वांगे बघा, आता संपत आले वांगे. मस्त झाडाला मोठे मोठे वांगे. हे बघा. तर चला आपण डायरेक्ट आता दशरथ घास कापायला तिकडं जिकडं चाललोय त्या शेतातच गेल्यावरती तुम्हाला दाखवते. आता सकाळचे 8 वाजलेले आहे. वातावरण बघा किती मस्त झाले. एवढ्या दिवस पाऊस चालू होता तेव्हा खूप चिडचिड आणि चिखल होता, आता एकदम वातावरण मस्त झाले, कारण की सकाळी छान ऊन पडतंय. लोकांना दिवाळी आवरायच्या आता, कपडे भांडे कुंडे आता सगळ्यांना मस्त छान मोकळीक दिली पावसाने. सगळ्यांचे कामं जोरात चालले. तुमच्या घरी चालू आहे का दिवाळी आवरायचं काम? आमच्या घरी पण चाललेलं आहे. आता हे बघा आम्ही आलो दशरथ घासात इकडं. चला आता आपण पटापटा आपलं काम आवरून घेऊया. आणि कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा असा दशरथ घास असतो, तुम्हाला अगोदर दाखवते. याची कापणी झाली, हा परत पाठीमागून फुटायला चालू झालाय. हे बघा असा असतो.
बघा, तुम्हाला माहीत आहे का दशरथ घास कसा असतो? शेळ्या गाया खूप आवडीनं खाते याला. आता एवढा आपला राहिला आहे कापायचं. बरंच मोठं वावर आहे अजून पण पुढं आहे. आणि पण बघा किती आपल्याकडे गिन्नी गवत इकडून इकडून आपण आणि मधीच आपला घास कापायचा राहतो. अशामध्ये वाघ कुठंतरी लपेला असतोच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. चला आता थांबते, पटापटा कामावरून घेते आपलं आपलं.